आणि तेल आपण दिलं होतं आपण त्यांना विचारलं की सर हे औषध तुम्हाला कशा करता दिलं होतं आणि काय रिझल्ट आले सर हे तुम्हाला औषध कशा करता दिलं होतं टोम्पी जायला संधी वाट थोडे मोठ्या बघा बरं संधीवात तुम्हाला कधी बसून होता दोन हजार एक पासून म्हणजे तब्बल पंचवीस वर्ष कम्प्लीट होत आले बरं का पंचवीस वर्ष तुम्ही किती दवाखाने केले भरपूर दवाखाने केले बरं हे औषध घ्यायच्या होतं तुमची कंडिशन काय होती परेशान होती तुम्हाला उद्या होतं आ, आ, बोला बोला होतं शेतात नाही औषध घ्यायचं काम करता येत नव्हतं नाही पण उठणं बसणं उचलून उठवं लागत होतं का नाही कस थोडा त्रास त्रास होता बसत नव्हतं वावरात कुठं गावात फिरत जात होतो बरं काढे घेऊन चालत होते बरं आता मला सांगा या औषध घेऊन तुम्हाला किती झाले दीड महिना बरं औषध सुरू तुम्हाला आता काय फरक पटलाय भरपूर फरक येईल आता हिरताय फिरताय बसताय उठणं चालणं सगळं ओके ओके बरं तुम्ही हे काय सांगू शकता लोकांनी बाबा या औषध घ्यायला पाहिजेत की नाही घ्यायला पाहिजे बरं या औषध का घ्यायला पाहिजे संधीवाद त्रास कमी झाले घ्याच पाहिजे बरं याच्यात की तुम्हाला असं वाटतं स्टेरॉइड वगैरे आहे तुम्हाला असं बाबा या औषध मानवी शहरासाठी ओके कॅमेराकडे पण सांगा की औषध घ्यायला सगळ्यांनी पाहिजे सगळ्यांनी घ्यायला पाहिजे पण किती